देणं गरजेचं आहे. म्हणून कधी नव्हे, आपण कधीच आपली अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आमरण उपोषणाचा हत्यार उपसत नाही, पण यावेळेस उपसावं लागलं. वारंवार वारंवार सरकार इतरही लोकांसंदर्भामध्ये मानधनवाढ करते, फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी दिलेले आश्वासन पूर्ण करत नाही, त्याचं जीआर करत नाही. आणि पेपरला तर काही गजब येत आहे.
बोलू नका, बोलू नका.
एक महिलांचा मी व्हिडिओ बघितला, ती पण येते मला उपोषणाला बसायला, ये ना बाई कुठे आहे ती बघितलीच नाही अजून. मी शोधतोय कुठली बाई आहे मला माहित नाही. अशा या फालतू बाया कानपूर्वक बोलतो बरं का, त्या उदाहरणाच्या सहित बोलतो मी. ज्या बाईने जी काही व्हिडिओ बनवला त्याही बाईला माझी विनंती आहे, तिच्यासोबत आम्ही बसतोय, ये जरा उपोषणाला. ज्या ज्या संघटना कृती समितीमध्ये असलेल्या संघटनांनी काय काय केलं हे तुला काही माहित नसेल. अहो 100 रुपयापासून तर आतापर्यंत जे काही 50 रुपयापासून जे काही आतापर्यंत मिळालं याच संघटनेने मिळालेलं आहे. आणि तू काय नवीन संघटना सांगतेस, तू काय नवीन संघटना सांगतेस, कुणाची संघटना सांगतेस? आणि म्हणून तुझा नंबर भेटला तर मी पण तिशी बोलणार आहे. मी एक पुष्पावती मोरेशी पण बोललो, मी म्हणे यापुढे मी असा व्हिडिओ करणार नाही. मी एक त्या अमरावतीची बाई आहे तिच्याशी पण बोललो. अमरे दादा म्हणे आमच्या पोटावर लात कशाला मारताय? मला काय झालं म्हणजे व्हिडिओ बनवण्याने तिचा फायदा होतो, तिचा खूप मोठा फायदा होतो. पण तुम्ही गुमराह होता ना, तुमचे डोके जरा भलकमल करतात ना, ते उलट सुलट बोलते, संघटनेने काहीच केलं नाही. म्हणजे संघटने पैसे घेऊन मागच्या वेळेस संप मिटवला डायरेक्ट. म्हणजे तो तिच्या विरोधात आपण केस टाकली पाहिजे असं वाटतं कधी कधी. हा खोके घेतले म्हणते, खोके. तुम्ही चला तो, तुम्हीच संडास आलात, तुम्हीच मार खाल्लेल्या पोलिसांचा. आणि 50 रुपयापासून आज आपण इथे जे काही 10,300 पर्यंत पोहोचलेलो आहोत आपण, हे संघटनेची बहादरत आहे, तुमची बहादरत आहे. अशा लोकांचे जे काही तुमच्याकडे ग्रुप असतील त्या ग्रुपवर त्यांचे व्हिडिओ आले त्याला सबस्क्राईब करू नका, त्याला सबस्क्राईब करू नका, त्याच्या व्हिडिओ इकडे तिकडे पाठवू नका. हे तुम्हाला माझी नम्र विनंती आहे. त्या त्या लोकांना कुठलंही कमेंट, कुठलंही काही नाही. म्हणे फॉलोअर झाले किती, ती बाई सांगे म्हणे माझे फॉलोअर म्हणे आता म्हणे 1.75 लाख झाले. अरे बाप रे बाप. अंगणवाडी सेविका किती, अंगणवाडी मदतनीस किती, 2 लाख, आणि 1.75 लाख तिचे फॉलोअर झाले. म्हणजे 1.75 लाख फॉलोअरनी झाल्यामुळे तिला काहीतरी.